फाईव्ह चॅनलमध्ये आपले स्वागत. चष्मा नंबर चष्मा नको, मोतीबिंदू, काचबिंदू व तिरळेपणा यासाठी नेत्रतज्ज्ञ डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी नुकतेच लेझर नेत्र शस्त्रक्रिया शिबीर हॉटेल रविराज येथे घेतले.
म्हणून 5 वर्षानंतर, कारण 18-20 वर्ष होईपर्यंत अर्धा एक नंबर थोडा बदलू शकतो.
याचा फायदा MPSC, UPSC, police भरती, पायलट, नेव्ही तसेच चित्रपट अभिनयात अडचणी येतात, यासाठी रुग्णांनी या शिबिराचा उपचार करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
म्हणजे आज जरी झिरो झाला किंवा हे झाला तरी 0.5 0.7 ते तो 20 वर्षाचा होईपर्यंत येऊ शकतो. पण आणि वय वाढीचं असतं. पण आता केल्याचा फायदा काय होईल? आता जर त्याचा कॉन्फिडन्स वाढेल. आता हे अर्धा किलोचा चष्मा घेऊन त्याला कॉन्फिडन्स येत नाही खेळायला म्हणा, तो वाढेल. नमस्कार दोस्तों, मैं डॉक्टर प्रकाश कांकरिया, साई सूर्य नेत्र सेवा अहमदनगर और एशियन आई हॉस्पिटल पुणे. आज का जो शिविर लिया गया छत्रपति संभाजीनगर औरंगाबाद में, ये इस हिसाब से कि आजकल युवकों में दृष्टिदोष निर्माण होने की समस्या बहुत गंभीरता से बढ़ रही है और ये युवकों को आगे उनकी ज़िंदगी में मुश्किलें भी काफ़ी आ रही है. अभी ये जो बंदे हैं इनको पुलिस भर्ती है, फौज में जाना है, पायलट होना है, नेवी में ज्वाइन करना है, UPSC MPSC exam है, सभी जगह इनको यदि चश्मा है तो इनको नकारा जाता है. आज बड़ी दिक्कत आ रही है. और कैसा था कि मैं जब स्कूल में था तब खाली पूरे स्कूल में 5-6 लोगों को ही चश्मे थे, उनको तब कंदील चिढ़ाते थे. अभी हर एक क्लास में 10-12 कंदील हो गए. इतना प्रमाण बढ़ गया है चश्मे वालों का बच्चों में. उसका कारण भी ऐसे है कि अभी पिछले 10-12 सालों में विशेषकर ये बच्चों को मोबाइल जो है एक खिलौना बोल के देते हैं माँ बाप, और मैं सख्त उसके विरोधी क्यों हूँ, क्योंकि अपने से बला टालने के लिए वो बच्चा रोना नहीं या जो है या समझो कुछ भी है, उसको खाना खिलाना है या कुछ भी करना है तो उसके हाथ में मोबाइल दे दिया, वो बच्चा 2-2 घंटे 1-1 घंटा खाली वो मोबाइल देखते बैठता है और उसका रेडिएशन है, उसके अंदर की प्रतिमा है. और इतने कम उम्र में आज आप बोलो 1-1 1.5-1.5 साल के बच्चों के हाथ में मोबाइल देके उनके आंखों का इतना खराबी हो जाता है. और ये बच्चों में ये समस्या अभी बहुत गंभीरता से आ रही है. ये बच्चों का आप भविष्य खराब कर रहे हैं. तो सब पालकों को मेरी विनती है कि ये जो आप बच्चों को मोबाइल खिलौना बोल के जो दे रहे हैं, ये कृपया बंद कीजिए.
और सर मोबाईल.
आज का जो शिविर है ये वो बच्चों को भी हम जिनकी आंखें कमज़ोर होकर ख़राब हो गई है और शादी की लड़कियां जिनको चश्मे के कारण नकार मिलता है, उनके लिए भी ये शिविर का उपयोग करते हैं. और ये शिविर के माध्यम से आज मैं बोलता हूँ ना कि तकरीबन 2 लाख युवकों को आज पिछले 40 सालों में हमने ये चश्मा उतारने का जो अभियान शुरू किया है पूरे भारत पर, उसका फायदा हो चुका है.
हो सर. किती जणांचे आतापर्यंत चष्मे उतरले सर?
म्हणजे ना 2 लाखापर्यंत आतापर्यंत मागच्या 40 वर्षामध्ये.
नवीन पिढीला काय मेसेज देणार आहे?
हां, आता ते सांगितलं, नवीन पिढीला मेसेज हाच आहे की अतिरेक कोणत्याही गोष्टीचा डोळ्यावरती ज्या दृष्टीने, म्हणजे तुम्ही मोबाईल असेल किंवा PCवर काम करताना तो UV block चष्मा वापरावा. कारण आता खूप लोकांचं करिअर 8-8, 10-10 तास त्या PCवरती असतं. तर जसं तुम्ही उघड्या डोळ्याने काम केलं तर त्याचं रेडिएशन जे आहे डोळ्यावरती ते सुद्धा हानिकारक आहे. तर म्हणून काय करायचं, तुम्ही UV block चष्मा वापरायचा, म्हणजे त्याला रेडिएशनचा त्रास होत नाही. त्यानंतर आत्ताच आपण बघतो की सगळ्या मिरवणुकांमध्ये हे लेझर शोज चालू झाले आहेत. हे DJ आणि लेझर यामुळे सुद्धा खूप युवकांच्या डोळ्यावरती विपरीत परिणाम होऊन त्यांची दृष्टी गेलेली आहे, असं सुद्धा झालेलं आहे. याची काळजी घ्यायला पाहिजे.
नवीन टेक्नॉलॉजी आहे, नवीन टेक्नॉलॉजी,
सर सर याच्यामध्ये मोबाईल वापरल्यामुळे किती टक्के देशभरातल्या किती टक्के लोकांवर परिणाम झाले, म्हणजे दृष्टीदोष वगैरे काही?
एक मिनिट. हे बघा, आपण जन्मल्यानंतर पहिल्या 6 ते 8 वर्षापर्यंत आपल्या डोळ्याची वाढ होत असते. ह्या दरम्यान जर समजा हा प्रकार घडला तर 100% तुमच्या डोळ्यावरती दुष्परिणाम होणार आहे. वय वर्ष 6 ते 8 ह्या वयाच्या आतल्या सगळ्या मुलांना ह्या दुष्परिणामाचा त्रास होतो.
न्यू टेक्नॉलॉजी के लिए क्या है सर आपके पास?
नवीन काय आहे?
आता म्हणजे नवीन जी कॉन्टुरा म्हणून नवीन जी टेक्नॉलॉजी आहे, जिचा संपूर्ण जगामध्ये सगळ्यात चांगली टेक्नॉलॉजी समजली जाते, ह्या टेक्नॉलॉजीची स्पेशालिटी ही आहे की कॉन्टूर म्हणजे आपण म्हणतो ना गोलाई आकार, तर ही जी टेक्नॉलॉजी पूर्वी काय होतं लॅसिकमध्ये किंवा आता लॅसिक सगळीकडे केलं जातं, लॅसिकमध्ये फक्त नंबर कमी केला जातो. तर कॉन्टुरामध्ये काय झालं की तुम्ही नंबरही घालवता आणि ते गोलाईचा जो दोष आहे कॉर्नियाचा, बुबुळाचा, हाही घालवता. त्यामुळे काय झालं की आपला डोळा हा परफेक्ट कॅमेरा होतो. म्हणजे आपण आता म्हटलं की आता तुम्ही सगळे मोबाईल वापरता, जितके मेगापिक्सेल तुमचे जास्त चांगले तितकी फोटोग्राफी चांगली. त्याचप्रमाणे जर समजा तुमच्या हा कॉर्नियाचा जो मेगापिक्सेल आहे हा चांगला झाला तर हे कॉन्टुरा जे आहे हे मेगापिक्सेल वाढवतं, तुमचं ऑप्टिकल क्वालिटी वाढवतं. तर खूप लोकांना चष्म्याने जे दिसत होतं त्याच्या 120%, 130% दृष्टी जास्त चांगली मिळते.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद.